लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला लागलेले आहेत. निवडणुकीची अधिसूचना निघालेली नसली तरी आता कधीही निवडणुका जाहीर होणार हे सत्य आहे. या सगळ्यामध्ये आता जागा वाटपाच्या बाबतीत रुसवे फुगवे हे दोन्ही गटांकडे म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होत आहेत आणि महायुतीमध्ये सुद्धा होत आहेत. मात्र महायुतीमध्ये जरा लक्ष फोकस करण्याचं कारण म्हणजे संघानं घेतलेली भूमिका. भाजपने राज्यात 35 पेक्षा जास्त जागा लढाव्या असा आग्रह संघाने केलेला आहे आणि आता हा आग्रह भाजप त्याकडे कसं बघतं आणि मित्रपक्षांना किती जागा सोडतं हे येत्या काही काळात कळेल. पण संघ म्हटलं की भाजपवर किती प्रभाव आहे हे वेगळं सांगायला नको. त्यामुळे संघाच्या आग्रहानुसार भाजप 35 जागी लढणार असेल तर मित्रपक्षांचं काय होणार? एकीकडे मित्रपक्षांना आदर आणि न्याय दिला जाईल असं फडणवीस म्हणतायत, तर हा आदर आणि न्याय फक्त 13 जागांपुरताच मर्यादित आहे का? कमळाच्या चिन्हावर लढण्याचा आग्रह दोस्तीत कुस्ती निर्माण करतोय का? जागा वाटपात कुणाचा न्याय कुणावर अन्याय हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत आहेत शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर, भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी आपल्यासोबत आहेत आणि राजकीय विश्लेषक प्रमोद चुंचुवारे अगदी थोड्या वेळात चर्चेत सहभागी होतील. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी हे सुरू कुठून झाली ही चर्चा आणि अशा संदर्भात सगळं काही आलबेल नाहीये असं सांगणाऱ्या दोन प्रतिक्रिया समोर आलेल्या होत्या, एक भाजपची आणि एक शिंदेच्या शिवसेनेची. आपण त्या प्रतिक्रिया बघूया. devendra fadanvis आणि संजय शिरसाट काय म्हणाले?
भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आम्ही 115 आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे आणि आम्ही भक्कमपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहोत.
त्यांचे 105 आमदार आहेत, निश्चित आहेत, त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री eknath shinde झालेत हे निश्चित आहे. परंतु हेही तेवढं सत्य आहे, जर eknath shinde साहेबांनी उठाव केला नसता तर 105 जरी असते तरी त्यांना विरोधात जे बसावं लागलं होतं ते तसंच बसावं लागलं असतं. शिंदेमुळे सुद्धा ते सत्तेत आलेले. हे दोन्ही बाजूंनी जर पाहिलं, शिंदे साहेबांमुळे ते सत्तेत आहे, त्यांच्यामुळे शिंदे साहेब सत्तेत आहे. म्हणून कोण कुणाच्या क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करू नये. तर आपण युतीमध्ये आहोत आणि दोघांच्या सहकार्याने सरकार चालू आहे एवढी भावना ठेवली तरी पुरे होईल.
आणि मी सुरुवातीला राम कुलकर्णी यांच्याकडे जाते. राम कुलकर्णीजी, निवडणुकीच्या तोंडावर आमच्या 105 जागा असून सुद्धा आम्ही तुमच्या नेत्याला मुख्यमंत्री केलं हे भाजपला सांगावं असं वाटतंय, आणि दुसरीकडे शिंदेकडनं प्रतिक्रिया येते की तुमचे 105 असले म्हणून काय झालं, आम्ही आलो नसतो तर तुम्ही सत्तेत बसला नसतात, विरोधात आला असतात. सगळं काही ठीक चाललंय ना महायुतीमध्ये?
निखिलाजी नमस्कार. सांगायचं झालं तर महायुतीमध्ये आम्ही तीन पक्ष महायुतीचे असलो, माननीय अजितदादा यांचा पक्ष, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची ओरिजिनल शिवसेना आमच्या सोबत आहे. आज आमच्याजवळ टार्गेट आत्ता वर्तमान काळात आत्ता जेव्हा मी तुमच्याशी बोलतो ते वर्तमान टार्गेट 48 जागा निवडून आणण्याचं आहे.
बर.
कुणाला किती जागा द्यायच्या, कशा जागा द्यायच्या, आमच्या पुढे दुय्यम प्रश्न आहे. आम्हाला 48 जागा निवडून आणायच्या हा आमचा संकल्प तिघांचाही आहे.
बर.
त्यामुळं असा काही कुठलंही आमच्यामध्ये हे नाही. आम्हाला 48 जागाचा टार्गेट आहे आणि सर्वांचाच आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांचं आहे, माननीय अजितदादा पवार यांचं पण आहे आणि भारतीय जनता पार्टीचं, तिघांचंही लक्ष एकच आहे की आम्हाला 48 जागा निवडून आणायच्या.
पण यामध्ये कुणाची ताकद मोठी होते, कुणाला किती जागा मिळतात याची फिकीर नाहीये भाजपला, नाहीये. म्हणजे उद्या वेळ पडली, शिंदे म्हणाले की आम्ही उद्या 23 जागा निवडून आणू, मागच्या वेळेला आम्ही 23 लढलो होतो, याही वेळेला आम्ही 23 जागा निवडून आणू. 23 जागा देणार आहे का भाजप शिंदेना?
नाही, एक तर काय आहे की जागा वाटपाचा प्रश्न आता तरी आमचे प्रदेशाचं नेतृत्व सक्षम आहे, माननीय मुख्यमंत्री सक्षम आहेत, अजितदादा स्वतः सक्षम आहेत आणि केंद्रीय समिती तो आता अजून 2 दिवस तशा प्रकारच्या चर्चा चालू आहेत, बैठका चालू आहेत. आमच्या जवळ टार्गेट एकच आहे की 48 जागा निवडून आणणे.
बर. संजीव भोर, सगळं काही आलबेल चाललंय का? तुमच्या बाजूने कसं दिसतंय चित्र?
जागांबाबत चर्चा सुरू आहे, संवाद सुरू आहे, गणित मांडली जात आहेत, हे खरं आहे आपण जे सांगताय ते. मात्र शिवसेना म्हणून आम्ही हिंदुत्वाचा विचार एकत्र असला पाहिजे म्हणून भाजप बरोबर आम्ही सगळे मोठ्या मनाने एकत्र आलेलो आहोत.
बर.
आणि हिंदुत्वाच्या विचारासाठी आमच्या ज्या ज्या आज जे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, ते हिंदुत्वाच्या विचारासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे, किंमत मोजलेली आहे.
हो.
आणि ते जे विद्यमान आमचे लोकप्रतिनिधी आहेत, लोकसभा सदस्य आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या वाट्याला ज्या जागा आहेत त्या जागांवर आम्ही आग्रही आहोत. आणि त्याचं कारण हे आहे की यापूर्वी आम्ही त्या लढलेल्या आहोत आणि आज असं एकाएकी लगेच असं म्हणता येणार नाही की आता ह्या जागा तुम्ही निवडूनच आणू शकत नाहीत.
बर.
ठीक आहे ना, सर्वे होत असतील, आणखी काही अभ्यासक वेगवेगळे गणित पुढे आणत असतील, मात्र म्हणून अमुक अमुक लोक निवडूनच येणार नाही असं थेट शिक्कामोर्तब करता येणार नाही. मात्र आमचे वरिष्ठ नेते, जसं कुलकर्णीजी म्हणाले, वरिष्ठ नेते अतिशय गांभीर्याने या सर्व बाबतीत विचारविनिमय करत आहेत आणि आम्हाला खात्री आहे की नक्की यातून मार्ग निघेल. कारण शेवटी आमची ही वैचारिक युती आहे, हिंदुत्वाच्या विचाराला घेऊन जाणारी युती आहे आणि ही युती अभेद्य राहिली पाहिजे, बळकट झाली पाहिजे आणि मोदीजींचे हात बळकट केले पाहिजेत, पुन्हा एकदा मोदीजी पंतप्रधान झाले पाहिजे, हेच आमचं सर्वांचं एक एकत्रित लक्ष आहे.
बर.
आणि त्या लक्ष्याच्या दिशेने जाताना जरी आज शेवटी वाटाघाटी आहेत त्या कराव्याच लागतात निवडणुकीत, व्यावहारिक गणितही तपासावी लागतील.
बर.
बर,
मात्र आमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या भारतीय जनता पक्ष आणि या युतीत पूर्ण होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. राम कुलकर्णीजी, मागच्या वेळेला आम्ही ज्या जागा जिंकलेलो होतो त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे, शिवसेनेचा हा साहजिक आग्रह असणार आहे आणि आता फक्त पक्षात फूट पडली म्हणून त्या जागा आम्ही जिंकू शकणार नाही असं भाजप कसं म्हणू शकतं? थेट सवाल आहे त्यांचा आणि त्यांना हे सांगावं लागतंय की आम्ही नसतो तर तुम्ही सत्तेत आला नसतात. ही वेळ आलेली आहे, अमान्य करून चालणार नाही. रेस्टलेसनेस आहे कुठेतरी.
नाही, हे जे वाक्य होतं तर ते माननीय आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी त्या जे बोलले त्याच्यावर मी बोललो तेवढी माझी योग्यता नाही. आणि संजयजी शिरसाट असतील किंवा इतर शिवसेनेचे असतील, आता संजीवजी म्हटल्याप्रमाणे आमच्यामध्ये एक वाक्यता आहे, एक संघपणा आहे. प्रश्न हा येतो की महायुतीमध्ये जागा बदल असतील किंवा काही जागा वाटप असेल, हे होत असताना वेगवेगळे मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघात ज्या पक्षाची घटक पक्षाची ताकद आहे, जेथे ज्याची ज्याची क्षमता आहे, त्या सर्व आता सध्या बैठकावर बैठका, चर्चा पे चर्चा चालू आहे. प्रश्न हा आहे की इतर जसं दुसऱ्याच्या आमच्या विरोधकामध्ये अजून कुठला ताळमेळ नाही, तसं आमच्यामध्ये काही नाही. सर्व एक संघ प्रमाणे 2-3 दिवसामध्ये चित्र क्लिअर होईल आणि त्या पद्धतीनं वाटाघाटी आणि सर्वांचा विचार एकच आहे.
बर.
संजीवजी म्हटल्याप्रमाणे हिंदुत्व आहे, 48 जागा आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचा संकल्प आहे.
हम्म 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 बर, मी प्रमोद चुंचुवार यांच्याकडे जाते. चुंचुवार सर, हे दोघंही जेवढे समोर परिस्थिती दाखवत आहेत तेवढी साधीसुधी परिस्थिती आहे का, की अंडर करंट खूप स्ट्रॉंग आहे?
नक्कीच अंडरकरंट स्ट्रॉंग आहेत. आपल्यालाही कल्पना आहे नम्रता, एकीकडे सर्व पक्ष खास करून शिवसेना आणि भाजप हे हिंदुत्वाच्या राजकीय विचारधारेने एकमेकाशी जोडलेलं आहे, हे ते जाहीरपणे सांगत आहेत. पण जेव्हा प्रत्यक्ष वाटाघाटी करण्याची वेळ येते तेव्हा मात्र त्यांना हिंदुत्वापेक्षाही आपल्या कोट्यातल्या जागा कमी होत आहेत की वाढत आहेत याची चिंता अधिक वाटते. आणि भाजपला किमान 36 जागावर लढावं असं भाजपचा अंतर्गत सर्वे आहे त्याच्यानुसार सांगितलं जात आहे. आणि त्यानुसार जर आपण गेलात तर 6 ते 7 जागा शिंदे गटातल्या ज्या जागा ज्या आहेत त्या भाजपला हव्या आहेत आणि राष्ट्रवादीच्या मुळातच कमी खासदार आहेत, त्यामुळे 3-4 जागा राष्ट्रवादीला द्यायचं असं हे सगळं नियोजन आहे. परंतु जर आपण काल रामदास कदमांची भाषा बघितली की केसाने गळा कापू नका किंवा भाजपचं राजकारण हे घृणास्पद आहे, तर या एकूण आणि रामदास कदम हे एक ज्येष्ठ नेते आहे, एकनाथ शिंदेपेक्षाही कदाचित त्यांना ज्येष्ठ नेते म्हणता येईल, इतके ज्येष्ठ नेते आहेत आणि ते सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत.
हो.
त्यामुळे ऑल is not वेल हे तर महायुतीमध्ये दिसत आहे. पण अर्थात एकदा भाजपचा जो सर्वे आहे त्याची विश्वसनीयता या दोन पक्षांच्या दृष्टीने किती आहे की आपल्याला जास्त जागा मिळाव्यात म्हणून या जागेवर जर शिंदे गटाचा उमेदवार उभा राहिला तर त्याचा पराभव होईल, अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्यासाठी हे सर्वेक्षण केलं आहे का?
बर.
आणि मग शिंदे गटाने स्वतःचं काही सर्वेक्षण केलं आहे की नाही, मग त्यांच्या सर्वेमध्ये कोणत्या जागा त्यांना मिळत आहेत आणि कोणत्या नाही मिळत आहेत याचं चित्र मात्र अद्याप शिंदे गटाकडनं पण मांडण्यात आलेलं नाही. फक्त भाजपकडनंच मांडण्यात येत आहे की आमचा सर्वे आहे आणि इतक्या जागा पडत आहेत, तर त्यात कुठेतरी शिंदे गट कमी पडतो आहे हे सगळ्या याच्यामध्ये मार्केटिंगमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर आणि त्याचा फायदा भाजप उठवताना दिसतंय आणि कोणत्याही परिस्थितीत मला वाटत नाही की शिंदे गटाला मागच्या वेळेत त्या जागा मिळतील.
हम्म. हम्म.
जागा त्यांना सोडाव्याच लागणार आहे आणि कदाचित त्यांच्या उमेदवारांना, म्हणजे आपण रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये बघा, ते भैया सामंतांना त्यांची ऑफर आहे की तुम्ही भाजपच्या तिकिटावर या, आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ, पण तुम्ही कमळावर लढा.
हम्म.
तर असा धनुष्यबाणावर कमळ भारी होताना दिसतंय आणि त्यामुळे धनुष्यबाण आणि तिकडे घड्याळ यांच्यामध्ये फार मोठी अस्वस्थता आहे.
बर. हम्म. बर. हम्म.
फक्त जाहीरपणे बोलता येत नाही कारण त्याची कुठल्या तरी संस्थांची भीती त्यांच्या मनात आहे आणि त्या संस्था कोणत्या आहेत हे आपण जाणता.
बर. हम्म. बर. मी संजीव भोर यांच्याकडे. संजीव भोरजी, का हे कमी का पडलं जाते तुमच्या मित्रपक्षासोबत ज्या वेळेला चर्चेची वेळ येते, वाटाघाटींची वेळ येते? म्हणजे आता रत्नागिरी सिंधुदुर्गचं आता उदाहरण सरांनी दिलेलं आहे, तिकडे धाराशिवमध्ये काय वेगळी परिस्थिती नाही, पारंपरिक तिथे विद्यमान शिवसेनेचा खासदार आहे जे आता उद्धव ठाकरे गटामध्ये आहेत, मात्र त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार असावा असा आग्रह होतोय. एक दोन ठिकाणी असे आहेत जे तुमचे पारंपरिक मतदारसंघ आहेत, मात्र भाजप त्या ठिकाणी आपली ताकद आजमावून बघतंय आणि आग्रही आहे त्या जागांसाठी. वाटाघाटी कुठे कमी पडतात तुमच्या?
नाही, वाटाघाटी बिलकुल कमी पडत नाही. आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे लोक आणि आमचे नेते जे आहेत, आता रामदास कदम साहेबांचा आपण त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल उल्लेख केला, तर हे बाळासाहेबांच्या विचाराची माणसं आहेत आणि बाळासाहेबांची ठाकरी भाषा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेवढी स्पष्टता आमच्या नेत्यांच्याही वक्तव्यात येते, यात काही वादाचा विषय नाहीये. आपण जे म्हणालात की काही ठिकाणी भाजप त्यांच्याकडून आमच्या लोकांना उभे करण्यासाठी प्रस्तावित करत आहे.
संजीव भोरजी, याच्यावर तुम्ही देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया ऐकली या वाक्यावरती? त्यांनी चिडून केलेलं तर वक्तव्य असेल, इतकी मोघम प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे याच्यावरती, इतक्या ज्येष्ठ नेत्याच्या इतक्या टोकाच्या प्रतिक्रियेवरती.
नाही, नक्कीच नाही, मला तेच सांगायचं आहे, मला तेच सांगायचंय, शेवटी आम्ही शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांच्या तालमीत घडलेले हे सगळे नेते मंडळी आहेत, रामदास कदम साहेब असतील, eknath shinde साहेब असतील किंवा आणखी बाकीचे नेते. त्यामुळं शिवसैनिक हा मुळातच आक्रमक विचार शैलीचा आहे हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे आणि म्हणून व्यक्त करण्यातला जो त्यांचं भाषा असेल त्याचा फार गैरअर्थ काढण्याची गरज नाही.
हम्म. हम्म.
राहिलं भाजपने जो काय अभ्यास केला असेल, त्यांचे सर्वेक्षण असतील, तर आमचीही शिवसेना म्हणून आमचाही अभ्यास आमच्या आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी आमच्या ज्या जागा आहेत त्याबाबत आहे.
हम्म.
मात्र हा जो सर्वे आहे हा जाहीररित्या सांगण्याची बाब नाहीये, हा अंतर्गत वाटाघाटींमध्ये चर्चेचे विषय आहेत. आता त्यांचे सर्वेक्षण आणि त्यांचा अभ्यास बाहेर कसा आला, त्याच्यावर का चर्चा झडतायत हे त्यांना माहिती, कदाचित कुलकर्णीजी सांगू शकतील.
बर. हम्म. हम्म.
मात्र आमचा जो अभ्यास आणि आमचे जे सर्वेक्षण आहे त्याच्यावर आम्हाला आज जाहीर वाच्यता करण्याची गरज नाही.
बर.
मात्र प्रत्येक पक्ष हा आपापल्या लोकप्रतिनिधी कसे जास्त निवडून येतील त्याच्यासाठी जे काही कार्यशाळा करावी लागते ते करण्यासाठी प्रयत्नरत असतो.
ठीक आहे.
आमचे ते प्रयत्न झालेले आहेत, सुरू आहेत.
बर.
मात्र हे जाहीररित्या सांगण्याची आज तरी आम्हाला गरज वाटत नाही.
बर. राम कुलकर्णीजी, भाजपच्या चिन्हावरती निवडणूक पाहिजे हा आग्रह तुमचा बऱ्याच ठिकाणी दिसतोय. म्हणजे अगदी काल परवा आमचा मुद्दा लोकसभेचा हा कार्यक्रम अमरावतीमध्ये झाला, तिथे सुद्धा भाजपने सांगितलंय आम्ही उमेदवारी कुणाला देऊ हे माहिती नाही किंवा आमचा पाठिंबा कुणाला, उमेदवार आमचा कमळाच्या चिन्हावरचा पाहिजे. म्हणजे नवनीत राणा ज्या मागच्या वेळेला त्या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या पक्षाकडनं युवा स्वाभिमानकडनं लढलेल्या होत्या, त्यांनी भाजपमध्ये यावं का किंवा त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढावं. दुसरीकडे आता कोकणातलं उदाहरण दिलं प्रमोद चुंचुवारांनी, किरण सामंतांचं, भाजपच्या चिन्हावरती लढलं पाहिजे, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला उमेदवारी देता येईल. आग्रही चिन्हासाठी तुम्ही राहताय, तुमच्या पक्षाच्या दृष्टीने बरोबर आहे, मित्र पक्षाचं काय, त्यांचे पारंपरिक मतदारसंघ असतात ना ते.
निखिलाजी, कुठलीही जागा, कुठलाही मतदारसंघ असेल तर आमचे सहकारी पक्ष त्यांना विश्वासात घेऊनच कुठे कोणी लढवायचा हा निर्णय होत आहे. आणि एखादा मतदारसंघ, आता नवनीत राणाजी असतील तर एखादा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद असेल आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून जर त्यांना तिथं उमेदवारी दिली तर त्या ठिकाणी फायद्याचं राहील.
बर.
हा विचार माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय अजितदादा गट असेल, ह्यांना तो मान्य आहे. आमच्यामध्ये एक संघ एक विचार असल्याने थोडेफार आता माननीय रामदासजी कदम स्वतः ओरिजिनल शिवसेनेची ठाकरी भाषा
तुम्हाला असं वाटतंय अजित पवारांना हे मान्य असेल? अहेरीमधनं आत्राम भाजपच्या चिन्हावर लढतील, मान्य होईल अजित पवारांना ते?
नाही, कसं आहे की वर्तमान परिस्थितीमध्ये अजितदादा असतील, माननीय मुख्यमंत्री eknath shinde असतील किंवा भारतीय जनता पार्टीला असेल, तर सर्वांचा एकच संकल्प आहे की आम्हाला 48 जागा लढायच्यात. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की आपण पण माध्यमाचे वेगवेगळे तर्क वितर्क आणि वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या बाहेर पडतात. आमच्याकडून अधिकृत बातमी कधीही बाहेर पडत नाही. ना कधी माननीय मुख्यमंत्री म्हणाले असं आहे, ना कधी अजितदादा म्हणाले तसं आहे, ना कधी भारतीय जनता पार्टीनं. आमचं सध्या जागा वाटपाची चर्चा सविस्तर अंतिम टप्प्यात आलेली असते
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि त्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची सध्या तरी चिंता नाहीये.
एक आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव चर्चेत आलंय आणि संघ असं म्हणतंय की भाजपने 35 जागा लढाव्या, 35 पेक्षा कमी जागा लढवू नये. 35 जागांचा आग्रह संघाकडनं होतोय. आता संघाचं नाव ज्या वेळेला येतो त्यावेळेला दबाव वाढतो का, की संघाआडून हे प्रेशर पॉलिटिक्स खेळण्याची भाजपची ही वेगळी खेळी असू शकते?
अर्थातच संघाचा वापर करून दबाव तंत्राचा हा प्रकार आहे आणि भाजप या दबाव तंत्राच्या राजकारणातला मास्टर आहे आणि आपल्या मित्रपक्षांवर कसा दबाव वाढवायचा. आता आपला सर्वेक्षणच नाही तर संघाच्याही सर्वेक्षणामध्ये तसंच सांगण्यात आलं की कारण संघाचं एक मोठं नेटवर्क जमिनी पातळीवर आहे, गावोगावात आहे आणि त्यांच्याकडनं सर्वेक्षण झालेलं आहे.
हो.
आणि त्यामुळे 35 जागा घेऊ नका असं म्हणलं जातं. आता एकीकडे संघाचा राजकारणाशी काही संबंध नाही, संघाचा भाजपशी काही संबंध नाही असं पण पूर्वी सांगितलं जायचं, आणि ते संघ जर 35 जागा लढा असं सांगत असेल तर संघाचा उघड उघड राजकारणाशी किती संबंध आहे याची जाहीर कबुली भाजपकडनं गेल्या गेल्या हे महत्त्वाचं आहे.
बर.
दुसरीकडे ज्या पद्धतीच्या जागा मागितल्या जात आहेत शिंदे गटाच्या खास करून, याचा अर्थ स्पष्ट आहे की शिंदे गटाने उद्धव ठाकरेंशी फारकत घेतल्यानंतर जे जनतेच्या मनात नाराजी आहे त्यामुळे शिंदे गटाचे खासदार त्या तिकिटावर उभे राहून निवडून येऊ शकणार नाही, त्यामुळे तिथे भाजपचे उमेदवार उभे केले तर काही निवडून येण्याची शक्यता आहे.
बर.
याची सुद्धा कबुली या सगळ्या दबाव तंत्राच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे भाजपतर्फे आणि या सगळ्या महायुतीतर्फे दिली जात आहे.
बर. बर.
त्यामुळे एकूण निगेटिव्ह वातावरण या महायुतीबद्दल आहे, त्यामुळे उमेदवार बदलण्याची, दुसऱ्याच्या जागावर आपले उमेदवार उभे करण्याची, धक्कातंत्र या नावाखाली विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची वेळ आज महायुतीवर आलाय हे उघडपणे दिसत आहे.
बर. ठीक आहे. बर बर.
आणि या जागा वाटपाच्या सगळ्या प्रेशरमध्ये अल्टिमेटली विजय जो आहे अर्थातच भाजपचा होणार आहे.
अगदी अगदी. म्हणजे ज्या वेळेला थोडक्यात यादी समोर येईल त्यावेळेला अनेक धक्कादायक नावं दिसू शकतात, अनेक आपल्याला आश्चर्य वाटेल अशी नावं समोर दिसू शकतात.
हे फक्त एक नाराजी व्यक्त करतील.
राम कुलकर्णी हसत होते. अगदी शेवटची 15 सेकंद आहेत, वाइंड अप कमेंट तुमची.
नाही नाही, प्रमोदजींचा तर्क वितर्कावर ते बोलतामध्ये निखिलाजी, असं काही नाही की संघ कधीच सांगत नाही की भाजपवाल्यांनो तुम्ही 35 जागा लढा. संघ अराजकीय आहे, त्यांनी प्रमोदजींना पण मान्य केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत संघानं सांगितलंय ही कुणीतरी अशी बातमीच माझ्या ज्ञानानुसार, मी परिवारापैकी आहे, संघानं सांगितलं ही बातमी माध्यमानं कुणीतरी एका अंदाज म्हणून तर्क वितर्क म्हणून
मुद्दा हाच आहे की असं पिल्लू, असं बातमीचं पिल्लू कुठून सोडलं जातं आणि त्याचा ओरिजिन काय आणि त्याचा हेतू काय, हाच या घडीचा तर कळीचा मुद्दा असतो.
नाही, हे एवढे माहीर आहे आता.
अगदी शेवटचा प्रश्न माझा संजीव भोर यांना आहे. संजीव भोरजी, वेळ पडली तर उमेदवार भाजपच्या चिन्हावर उभे करायची वेळ येऊ शकते कदाचित, तयार असाल का? तुमचा जर 48 जागा आणि 48 जागा जिंकण्याचं स्वप्न असेल तर?
शिवसेना म्हणून आज असा कुठलाही विचार आमच्या पुढे आलेला नाही.
बर.
ज्या विश्वासाने आम्ही एकत्र आलेलो आहोत, हिंदुत्वाच्या विचारासाठी एकत्र आलेलो आहोत, त्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यावर विश्वासही आहे.
ठीक आहे. बर बर. तुम्ही जिथे विश्वास म्हणताय, मला वाटतं सर्वसामान्य ज्या वेळेला या सगळ्या प्रक्रियेकडे बघतात त्यावेळेला त्यांच्यासाठी आपल्या जागा, आपला पक्ष आणि फायदा तोट्याचं गणितच दिसत असतं. अर्थात पुढच्या काही दिवसामध्ये जागा वाटप नेमका कसा आहे, कोण कुणाच्या चिन्हावर लढतंय आणि कुणाची बाजू किती जड आहे हे स्पष्ट होईलच. मात्र तुर्तास या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथे शमलेला आहे. उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.